Darpan न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय उमरसो जमालसो पाटील साहेब, माजी सरपंच, ग्रामपंचायत तुरंबे, अध्यक्ष, समन्वयक, काँग्रेस पंचायत समिती तुरंबे, संस्थापक चेअरमन, त्रिमूर्ती दूध संस्था तुरंबे, सदस्य, श्री दत्त विकास सेवा संस्था तुरंबे, अध्यक्ष, मोहम्मदीय मुस्लिम समाज तुरंबे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. पद्मश्री डॉक्टर डी वाय पाटील यांनी एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये सुरू केलेल्या डी वाय पाटील अभियांत्रिकी महाविद्यालयाची चाळीस वर्षाची वाटचाल अतिशय प्रेरणादायी आहे. डी वाय पाटील ग्रुपचे पहिले महाविद्यालय असलेल्या या संस्थेने प्रगतीचे नवनवे उच्चांक गाठले आहेत. यापुढेही अधिक चांगल्या सूविधा व अत्याधुनिक अभ्यासक्रमासह उत्तम अभियंते घडवण्याचे कार्य महाविद्यालयामार्फत अखंडितपणे सुरू राहील, अशी ग्वाही संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर संजय डी पाटील यांनी दिली. कसबा बावडा येथील डी वाय पाटील अभियांत्रिकीच्या एक्केचाळीसाव्या वर्धापन दिन कार्यक्रमात डॉक्टर पाटील बोलत होते. यावेळी डी वाय पाटील ग्रुपचे संस्थापक माजी राज्यपाल पद्मश्री डॉक्टर डी वाय पाटील, सौ शांतादेवी डी पाटील, विश्वस्त आमदार ऋतुराज पाटील, विश्वस्त पृथ्वीराज पाटील, कार्यकारी संचालक डॉक्टर ए के गुप्ता, प्राचार्य डॉक्टर संतोष चेडे आदी व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळी डॉक्टर डी वाय पाटील यांच्या हस्ते केक कापून एक्केचाळीसावा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. डॉक्टर संजय डी पाटील म्हणाले, एकोणीसशे चौऱ्याऐंशी रोजी पद्मश्री डॉक्टर डी वाय पाटील यांनी अतिशय प्रतिकूल परिस्थितीत कसबा बावडा येथे अभियांत्रिकी महाविद्यालयाची सुरुवात केली होती. वयाच्या चोवीसाव्या वर्षी आपल्याकडे महाविद्यालयाची जबाबदारी दिली. केवळ दोनशे अठ्ठेचाळीस विद्यार्थ्यांसह सुरू झालेल्या या महाविद्यालयात आज चार हजार पाचशे विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. डी वाय पाटील यांच्या नावाने आज आठ विद्यापीठे राज्यभर कार्यरत आहेत. एकाच व्यक्तीच्या नावाने एवढ्या मोठ्या संख्येने विद्यापीठ असणारा हा एकमेव ग्रुप असल्याचा आपल्याला अभिमान आहे. डॉक्टर पाटील पुढे म्हणाले, दोन हजार सोळामध्ये आमदार ऋतुराज पाटील यांच्याकडे आपण ही जबाबदारी सोपवली. त्यांच्या नेतृत्वाखाली आज महाविद्यालयाचा चौफेर विकास सुरू आहे. नॅक श्रेणी, एन बी ए मानांकन, शिवाजी विद्यापीठाची कायम संलग्नता व यू जी सी नवी दिल्लीकडून स्वायत्त महाविद्यालयाचा दर्जा महाविद्यालयाला मिळाला आहे. आर्किटेक्चर पदवी अभ्यासक्रमाला स्वायत्त संस्थेच्या अभ्यासक्रमाचा दर्जा मिळवणारे हे राज्यातील पहिले महाविद्यालय आहे. कार्यकारी संचालक डॉक्टर ए के गुप्ता यांनीही महाविद्यालयाच्या विकासात मोठे योगदान दिले आहे. सर्वाधिक प्रवेश क्षमता असलेले राज्यातील चौथ्या क्रमांकाचे महाविद्यालय ठरले आहे. हजारो विद्यार्थी आज उत्तम अभियंते म्हणून देशविदेशात काम नाव कमवत आहेत. शेकडो आर्किटेक्ट देशाच्या विकास व निर्माण प्रक्रियेत योग योगदान देत आहेत. हे सर्व यश पाहिल्यानंतर आपल्याला अतिशय समाधान वाटत असल्याचे डॉक्टर पाटील यांनी सांगितले.
आमदार ऋतुराज पाटील म्हणाले, विद्यार्थ्यांच्या गरजा व संधी लक्षात घेऊन नवनवीन अभ्यासक्रम, अत्याधुनिक सुविधा देण्यावर आम्ही नेहमीच भर दिला आहे. गतवर्षी महाविद्यालयाच्या अठ्ठ्याण्णव टक्के जागा भरल्या याचा अभिमान वाटतो. विद्यार्थ्यांना चांगल्या कंपनीमध्ये नोकरी मिळावी यासाठी महाविद्यालयाच्या ट्रेनिंग अँड प्लेसमेंट विभागाकडून विशेष प्रयत्न केले जातात. यावर्षी तब्बल सहाशे पन्नास विद्यार्थ्यांना विविध कंपन्यांमध्ये प्लेसमेंट मिळाली आहे. आमचे दोनशे एकोणपन्नास विद्यार्थी I I T मुंबईमध्ये इंटर्नशिप करत असून एकशे छत्तीस विद्यार्थी औद्योगिक क्षेत्रात पेड इंटर्नशिप करत आहेत. संस्थेचे कार्यकारी संचालक डॉक्टर ए के गुप्ता म्हणाले, डॉक्टर संजय पाटील व आमदार ऋतुराज पाटील यांच्या नेतृत्वाखाली अनेक नव्या योजना, विविधांगी उपक्रम राबवले जात आहेत. व्यावसायिक शिक्षण देणारी सर्वोत्तम संस्था अशी महाविद्यालयाची ओळख आहे. विविध परीक्षा, व्यक्तिमत्व विकास, सॉफ्ट स्किल ट्रेनिंग विद्यार्थ्यांना दिली जातात. विविध कार्यशाळा, ऑनलाईन ट्रेनिंग, विविध कंपन्यांशी सामंजस्य करार या माध्यमातून विद्यार्थ्यांना संशोधन आणि करिअरच्या उत्तम संधी या ठिकाणी उपलब्ध करून दिल्या जात आहेत. भविष्यात देशातील अग्रगण्य महाविद्यालय बनवण्यासाठी सर्व सहकारी मेहनत घेतील. डी वाय पाटील अभिमत विद्यापीठाचे कुलगुरू राकेश कुमार मुदगल, डी वाय पाटील पॉलिटेक्निकचे प्रिन्सिपल डॉक्टर महादेव नरके, मेकॅनिकल विभाग प्रमुख डॉक्टर सुनील रायकर यांनी यावेळी मनोगत व्यक्त केले. यावेळी C H R O Shrilekha Satam, अभियांत्रिकी महाविद्यालयाचे रजिस्ट्रार डॉक्टर एल व्ही मालदे, प्राध्यापक रवींद्र बेन्नी यांच्यासह डी वाय पाटील ग्रुपच्या विविध संस्थांचे प्राचार्य, अधिष्ठाता, विभाग प्रमुख, प्राध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक राधिका ढणाल व प्राध्यापक मधुगंधा मिठारी यांनी केले, तर आभार डॉक्टर संतोष चेडे यांनी मानले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.